मित्रांनो, अंडी जगातील सर्वात सामान्य आणि स्वस्त अन्नपदार्थापैकी एक आहे. सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत अंडी आपल्या आहाराचा एक अविभाज्य भाग बनला आहे. त्याच्या पौष्टिक मूल्यांमुळे आणि चवदारपणामुळे अंडी अनेक लोकांसाठी आरोग्याचा एक उत्तम आणि महत्त्वाचा घटक मानला गेला आहे. प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि निरोगी मेदाने परिपूर्ण असलेली अंडी खरोखरच शरीरासाठी अनेक फायदे देतात. परंतु कोणत्याही गोष्टींचा अतिरेक हानिकारक असतो, त्याचप्रमाणे अंड्याच्या बाबतीतही हे खरे आहे. मर्यादेपलीकडे अंड्याचे सेवन केल्यास त्याचे अनेक दुष्परिणाम होऊ शकतात, ज्याची माहिती असणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, अंड्यामधील पौष्टिक खजिना कोणता आहे हे बघूया. अंड्याच्या दुष्परिणामावर चर्चा करण्यापूर्वी त्याचे फायदे समजून घेणे महत्त्वाचे आहे. एक मध्यम आकाराचे अंडे सुमारे पन्नास ग्रॅम शरीरासाठी आवश्यक पोषक तत्वांचा एक उत्तम स्रोत आहे. अंडे उच्च दर्जाच्या प्रथिनांचा एक परिपूर्ण स्रोत आहेत. ही प्रथिने शरीरातील स्नायूच्या वाढीसाठी, दुरुस्तीसाठी आणि एकूणच आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रथिनेमुळे पोट भरलेले राहते आणि वजन नियंत्रणात राहायला मदत करते. अंड्यामध्ये अनेक महत्त्वाचे जीवनसत्वे असतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि मज्जासंस्थेच्या योग्य कार्यासाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी हे हाडांच्या आरोग्यासाठी, कॅल्शियमच्या शोषणासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी हे महत्त्वाचे आहे. बायोटिन, व्हिटॅमिन बी सेवन हे निरोगी केस, त्वचा आणि नखांसाठी उपयुक्त आहे. अंड्यामध्ये फॉस्फरस, सेलेनियम आणि झिंक यासारखी महत्त्वाची खनिजे असतात. फॉस्फरस हाडांसाठी, सेलेनियम थायरॉइड ग्रंथीसाठी आणि झिंक रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक आहे. अंड्यामधील मेद निरोगी असतात. अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये असलेले ओमेगा थ्री मेदाम्ल मेंदूच्या आरोग्यासाठी आणि हृदय रोगांचा धोका कमी करण्यासाठी मदत करते. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया अंड्याच्या अतिसेवनाचे दुष्परिणाम कोणकोणते आपल्या शरीरावर होऊ शकतात. मित्रांनो, ज्याप्रमाणे एक औषध योग्य प्रमाणात घेतल्यास फायदेशीर ठरते, पण जास्त प्रमाणात घेतल्यास तेच विष बनू शकते, त्याचप्रमाणे अंड्याच्या बाबतीतही हे लागू होते. अंड्याच्या अतिसेवनामुळे सर्वात मोठा धोका हृदयाच्या आरोग्यावर होऊ शकतो. एका मध्यम आकाराच्या अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये सुमारे एकशे शहाऐंशी ते दोनशे पंधरा मिलीग्रॅम कॅलरीज असते. जरी कोलेस्ट्रॉल शरीराच्या अनेक कार्यासाठी आवश्यक असले तरी त्यांचे जास्त प्रमाण हानिकारक आहे. अतिप्रमाणात कोलेस्ट्रॉलचे सेवन केल्यास रक्तवाहिन्यांमध्ये प्लेक नावाचा थर साचू शकतो. हा थर रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण करतो, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोकचा धोका वाढतो. काही वर्षापूर्वी आहार तज्ज्ञांमध्ये या विषयावर मतभेद होते. काही तज्ज्ञांचे म्हणणे होते की आहारातील कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील कोलेस्ट्रॉलचा याचा थेट संबंध नाही, परंतु आताच्या आधुनिक संशोधनानुसार अंड्याच्या अतिसेवनामुळे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल वाढू शकते, ज्यामुळे हृदयाच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की अंडे कसे शिजवले आहे यावरही कोलेस्ट्रॉलचे प्रमाण अवलंबून असते. जर अंडे तेल किंवा लोण्यांमध्ये तळून खाल्ले तर त्यात अधिक संतृप्त चरबी आणि ट्रान्समेद मिसळते, ज्यामुळे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते.
मित्रांनो, अंड्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्याची जास्त सेवन किडनीवर ताण आणू शकते. प्रथिने पचवण्यासाठी किडनीला अधिक काम करावे लागते. यामुळे ज्यांना आधीपासूनच किडनीचे आजार आहेत किंवा ज्यांच्या किडनीची कार्यक्षमता कमी आहे त्यांच्यासाठी अंड्याचे अतिसेवन धोकादायक ठरू शकते. प्रथिनांच्या चयापचयानंतर युरिक ॲसिड सारखे विषारी पदार्थ तयार होतात, जे शरीराबाहेर टाकण्यासाठी किडनीला अधिक कष्ट घ्यावे लागतात. दीर्घकाळ असे झाल्यास किडनीचे कार्य बिघडू शकते. मित्रांनो, काही संशोधनानुसार अंड्याच्या अतिसेवनामुळे टाईप टू मधुमेहाचा धोकासुद्धा वाढू शकतो. एका मोठ्या अभ्यासात असे आढळून आले आहे की जे लोक दर आठवड्यात सातपेक्षा जास्त अंडी खातात त्यांना मधुमेह होण्याचा धोका इतरांपेक्षा जास्त असतो. याचे कारण अजूनही पूर्णपणे स्पष्ट नाही, परंतु काही तज्ज्ञांचं मत आहे की अंड्यामधील कोलेस्ट्रॉल आणि इतर घटकांमुळे इन्सुलिनच्या संवेदनशीलतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अंड्यामध्ये भरपूर प्रथिने आणि मेद असल्यामुळे काही लोकांना ती पचायला जड जातात. अतिप्रमाणात अंडी खाल्ल्यास पोट फुगणे, गॅस, अपचन किंवा बद्धकोष्ठता यासारख्या समस्या उद्भवू शकतात. विशेषतः ज्यांना इरिटेबल बाउल सिंड्रोम यासारख्या प्रश्नांच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी अंड्याचे अतिसेवन त्रासदायक ठरू शकते. मित्रांनो, कच्ची किंवा अर्धवट शिजवलेली अंडी खाल्ल्यास साल्मोनेला नावाच्या जीवाणूमुळे होणाऱ्या संसर्गाचा धोका असतो. हा जीवाणू कोंबडीच्या आतड्यांमध्ये आढळतो आणि अंड्याच्या पृष्ठभागावर किंवा आतमध्ये प्रवेश करू शकतो. त्यामुळे पोटदुखी, अतिसार, ताप आणि उलट्या यासारखी लक्षणे दिसू शकतात. अंडी नेहमी पूर्णपणे शिजूनच खाणे सुरक्षित मानले जाते. मित्रांनो, अंड्यांमध्ये उष्मांकांचे प्रमाण कमी असले तरी त्याच्या अतिसेवनामुळे वजन वाढू शकते. विशेषतः जर अंडी तळलेली ऑमलेटच्या स्वरूपात चीज किंवा सॉससोबत खाल्ली तर उष्मांक खूप जास्त वाढतात. संतुलित आहारामध्ये मर्यादित प्रमाणात अंडी खाणे योग्य आहे, पण जास्त प्रमाणात सेवन केल्यास शरीराला आवश्यक नसलेल्या उष्मांक मिळतात आणि वजन वाढू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही लोकांना अंड्याची ॲलर्जी असू शकते. अंड्यातील प्रथिने शरीरासाठी ॲलर्जिन म्हणून कार्य करू शकतात, ज्यामुळे ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकते. ॲलर्जीची लक्षणे सौम्य असू शकतात, जसे की त्वचेवर पुरळ येणे, खाज येणे किंवा गंभीर असू शकतात, जसे की श्वास घेण्यास त्रास होणे. अंड्याची ॲलर्जी लहान मुलांमध्ये जास्त आढळते, परंतु ती मोठ्यांमध्येही असू शकते. तर मित्रांनो, एका दिवसात किती अंडी खाणे सुरक्षित आहे हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तज्ज्ञाच्या मते निरोगी व्यक्तीसाठी दररोज एक अंडी किंवा आठवड्यात सात ते आठ अंडी खाणे सुरक्षित आहे. ज्यांना उच्च कोलेस्ट्रॉल, मधुमेह किंवा हृदयाशी संबंधित आजार आहेत त्यांनी अंड्याचे सेवन मर्यादित करणे आवश्यक आहे. अशा व्यक्तींनी आठवड्यातून तीन ते चार अंडी खाणे योग्य राहील. आणि हेही डॉक्टर किंवा आहार तज्ज्ञाच्या सल्ल्याने. हे लक्षात ठेवा की केवळ अंड्यामधील कोलेस्ट्रॉल नाही तर आपल्या संपूर्ण आहारातील कोलेस्ट्रॉल आणि चरबीचे प्रमाण महत्त्वाचे आहे. अंड्यासोबत तुम्ही काय खाता यावरही त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम अवलंबून असतात.
चला मग मित्रांनो, जाणून घेऊया अंड्याचे सेवन सुरक्षित कसे करावे. नंबर एक, पूर्णपणे शिजवलेली अंडी खा. साल्मोनेला संसर्गाचा धोका कमी करण्यासाठी किंवा न होण्यासाठी अंडी पूर्णपणे शिजवून खाणे खूप महत्त्वाचे आहे. नंबर दोन, अंड्याच्या पिवळ्या भागाचे सेवन मर्यादित करा. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलची काळजी असेल तर तुम्ही फक्त अंड्यांचा पांढरा भाग खाऊ शकता. अंड्याच्या पांढऱ्या भागात फक्त प्रथिने असतात आणि कोलेस्ट्रॉल नसते. नंबर तीन, तळलेली अंडी टाळा. अंडी तळण्याऐवजी उकडलेली किंवा कमी तेलात ऑमलेट बनवून खा. नंबर चार, संतुलित आहार. अंडी खाताना इतर पोषक तत्वांचाही समावेश करा. फक्त अंड्यांवर अवलंबून न राहता फळे, भाज्या, कडधान्य आणि इतर प्रथिनयुक्त पदार्थाचे सेवन करा. नंबर पाच, डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. जर तुम्हाला काही आरोग्य समस्या असतील तर अंड्याचे सेवन सुरू करण्यापूर्वी किंवा त्याचे प्रमाण वाढवण्यापूर्वी डॉक्टर किंवा आहार तज्ज्ञाचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, अंडी हे खरोखरच एक पौष्टिक आणि बहुगुणी अन्न आहे, पण त्याच्या फायद्यांचा आनंद घेण्यासाठी आणि त्याच्या दुष्परिणामापासून वाचण्यासाठी त्याचे सेवन योग्य प्रमाणात करणे आवश्यक आहे. कोणत्याही एका गोष्टीवर अवलंबून न राहता संतुलित आणि विविध प्रकारच्या आहाराला प्राधान्य देणे हे निरोगी आयुष्याचे रहस्य आहे. त्यामुळे अंडी खा पण जपून खा हे तत्त्व लक्षात ठेवा. शरीराला योग्य पोषण द्या आणि निरोगी आयुष्य जगा. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल या व्हिडिओमधून की अंडी खाल्ल्याने कोणते फायदे होऊ शकतात आणि अंडी जर आपण अतिसेवन केलं, अंड्याचं सेवन जर आपण अतिप्रमाणात केलं तर आपल्याला कोणते दुष्परिणाम होऊ शकतात हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.